आज आपण मोखाडा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील सावर्डे गावामध्ये कालचा 16/5/2023 रोजी चक्रीवादळ पावसाने केलेले नुकसान, त्या निमित्ताने अनंता त्र्यंबक गुंड यांच्या घराला पाहणी करण्यासाठी आलो आहे. तर आपण त्यांचे मत आता विचारू. तुम्हाला काय वाटतं, कालच्या पावसाने नुकसान झाले त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
कालच्या पावसाने आमचे नुकसान झाले. आम्ही इथंच पत्र ठेवत होतो आणि कूड भरीत होतो. चक्रीवादळ जोरात आल्यामुळं माझ्या घरावर 48 पत्र होतं. तेवढं पत्र आखी उडून आणि बाहेर फुटून गेलं. त्याचं तुम्ही चौकशी करा. आणि काल संध्याकाळी दिलीप जागले आला होता, तो पळून गेला. आणि
म्हणजे आताच्या इलेक्शनच्या गडबडीमध्ये तुमच्याकडे कोणी सदस्य वगैरे आणि ग्रामपंचायत सदस्य किंवा जिल्हा परिषद सदस्य यांच्यापैकी कोणी विचारपूस केली की?
ग्रामपंचायतचा ग्रामपंचायतीचा तर सरपंच नाही आला का सदस्य नाही आला, फक्त हा काय त्याचं नाव झोले, मिलिंद झोले आला होता आणि तो हा जागला दिलीप जागला, हे दोघं जण येऊन माझ्या घराची पाहणी करून इथून गेलं.
दिलीप लागले.
मी अजून पत्र्यांचं पैशासुद्धा दिलं नाही. शिरोळवरून पत्र 48 पत्र घेऊन आलो.
करू.
12 12 दुना 24 पत्र 8 फुटी आणि 6 फुटी 24 पत्र, असं 48 पत्र माझ्या झापावर बसलं. तेवढे आखी फुटून टाकलं. पाहिजे तर येऊन समक्ष पाहणी करा तुम्ही.